गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक तसेच गुन्हे शाखा युनिट 2ची उल्लेखनीय कामगिरी. खून करून पसार झालेले 6 आरोपी 48 तासांच्या आतमध्ये जेरबंद केले. दिनांक 9/3/2025 रोजी गंगापूर पोलीस ठाणे फिर्यादी सायलू रामलू बंडी, वय वर्ष 20, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार जयकिशोर शिवदत्ता पंडित याच्या घरात भाड्यानं 30/1 31/1/1 34/2 34/1 235 खुटवडनगर DGP 3 Kamatwadi शिवार नाशिक यांनी फिर्याद दिली की दिनांक 8/3/2025 रोजी रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान संत कबीरनगर भोसला स्कूलच्या मागे नूतन वाघ यांच्या दुकानाच्या समोर रोडवर अरुण रामलू बंडी वय वर्ष 17 याची मोटरसायकल अडवून त्यास आरोपी नावे समीर सय्यद, विलास थाटे, जावेद करण चौरे, ओम खंडागळे आणि त्याच्या इतर साथीदारांनी जुन्या वादाची कुरापत काढून त्याला कोयता, बेसबॉलचा दांडा, रॉड, लोखंडी शिकंजा, दगडानं मारहाण करून जीवे ठार मारलं. त्याबाबत गंगापूर पोलीस ठाणे गुन्हा नंबर 59/2025 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 103(1)(2), 189(2), 190, 191, 1, 2, 3, 126(2) यासह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिके, श्री किरण कुमार चव्हाण नाशिक शहर, माननीय प्रशांत बच्छाव, श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, हर्षल अहिरराव, मोतीलाल पाटील, मच्छिंद्र वाघचौरे, गोरख साळुंके, भागवत थवील, मुक्तार पठाण, चंद्रकांत गवळी, श्रेणी उपनिरीक्षक गुलाब सोनार, अतुल पाटील, जितेंद्र वजरे अशांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत करत आहेत.